बघा मित्रांनो, आपली किंग.
हा हत्ती.
आपली 0088.
त्याची क्वालिटी काहीच नाही आपल्या.
चला मित्रांनो, आज आपण चाललोय शिरस आपल्या आत्या निलेश भाऊ, विजय दादा, माग आपले सर्व मित्र परिवार आज. चला भेटू आपण डायरेक्ट आता शिरेश मनीला.
हा, अरे मी आता बाहेर आहे, मला फोन करायचा ना, देऊन गेलो असतो ना.
बघा मित्रांनो, आपली किंग.
हा हत्ती.
आपली 0088.
त्याची क्वालिटी काहीच नाही आपल्या.
लवकरच ओपनिंग राहील मित्रांनो.
हा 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 हा. बर, चाल चाल. म्हणजे भाऊंपर्यंत विषय गेला बा, भाऊंपर्यंत विषय गेला असं बा शेवटी.
अरे पण एक साईड बरोबर. अमोल दादा सारखं होतो तो पंप सारखं ह्या.
मी धरतो ना. ए, चायला हाताला कळ लागू राहिलं.
नाही, हाय धरलंय मी.
मोदडे आत केलं त्याचं. सोडू का?
टेकू खाली.
उचल तू हे, उचल तसं.
मित्रांनो बघा किती काम चालू आहे आमचं इकडं. आता पंप उतरवले आताच,
जायचं.
वरच्या प्लेटा लावायच्या, वेल्डिंग मारायची.
लवकरच ओपनिंग पण राहील. चला आपल्या पण पाहिला
नमस्कार मित्रांनो, ही राजमुद्रा टूर्स अँड ट्रॅव्हलची गाडी आहे. ती गाडी भाड्यावर देता. कोणाला गाडी लागली असेल तर नंबर झूम करून दाखव त्यांना.
या नंबर बघा मित्रांनो.
नंबर दाखव. हा नंबर बघा. हिचे ओनर सागर शिंदे आणि पप्पू शिंदे आहे. कोणाला कुठं टुरिस्टला जायचं असेल मित्रांनो, राजमुद्रा टूर्स ट्रॅव्हल्स कडे भरपूर गाड्या आहे अशा, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. पप्पू शिंदे आणि सागर शिंदे राहणार चांदवड हे या गाड्यांचे ओनर आहे. तुम्ही त्यांना कॉल करू शकता, त्यांच्या गाड्या घेऊन जाऊ शकता तुम्ही रेंटने. तुमची ट्रिप ते खूप चांगली करतील.
मित्रांनो आता आपण निघतोय घरी. घरी काम आहे आपल्याला थोडं, त्याच्यामुळे आपण आज लवकर चाललोय. तर ब्लॉग बघा, आपली 78 नंबरची गाडी कशी वाटते सांगा. आणि मोजून 5-6 दिवसात आपली ओपनिंग राहील. ओपनिंगला येऊन लागा, व्हिडिओ टाकू आम्ही, तसं परत ब्लॉग पण पडल. चला निघू आपण आता. मित्र बसले मांग सर्व. चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. ब्लॉग कंटिन्यू बघा.